आता सविस्तर बातम्या. भद्रावती तालुक्यातील तांडा नाईकनगर येथील हातभट्ट्या बंद करून हे गाव हद्दपार करावं, तसंच मद्यधुंद ट्रॅक्टर चालकाच्या चुकीनं मृत्यू झालेल्या 2 महिलांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख आणि जखमींना 5 लाख रुपये देण्याच्या मागणीसाठी मांगली, मानोरा, आष्टी, मासळ, धानोली यासह अन्य गावातील लोकांनी 30 जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक दिली. भद्रावती तालुक्यातील तांडा नाईकनगर या गावी गेल्या 40 वर्षापासून हातभट्ट्या सुरू आहेत. अलीकडे जिल्ह्यात दारूबंदी लागू झाली, मात्र त्यानंतर या गावात हा व्यवसाय सर्रासपणे सुरू आहे. परिणामी नजीकच्या मांगोली, मानोरा, आष्टी, मासळ, धानोली यासह गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. हे गाव चंदनखेडा ते भद्रावती या मुख्य मार्गावर असल्यानं या मार्गावर मोठ्या वाहनांची नेहमीच वर्दळ असते. त्यात सर्वाधिक वाहनधारक हे मद्यप्राशन केलेले असतात. अशाच एका वाहन चालकांनी मांगली येथील 2 महिलांना ठार करून तिघांना जखमी केलं. भद्रावती पोलीस आणि श्रमिक एल्गारनं तांडा या गावात 100% दारूबंदी केल्याचा मोठा गाजावाजा केला. मात्र या गावात आजही हातभट्ट्या सुरू आहेत. त्यामुळे तांडा गाव हद्दपार करावं, तसंच अपघातात मृत पावलेल्या कुटुंबियांना 10 लाख आणि जखमींना 5 लाख रुपये देण्यात यावं या मागणीला घेऊन हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी एका शिष्टमंडळानं जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देऊन या मागणीच्या पूर्ततेसाठी याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
आमच्या ज्या व्यथा आहेत, आम्ही सामान्य माणसं म्हणून या राष्ट्रामध्ये जगायचं की नाही, आम्ही माणसं आहोत या गोष्टीची जाणीव करून देण्याकरता आम्ही हा मोर्चा इथपर्यंत काढलेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही शासनाला आणि प्रशासनाला जागृत करण्याचं काम, जागृत होऊन आमच्यावर जो अन्याय होत आहे हा अन्याय दूर करण्याच्यासाठी, न्याय मागण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. जर आम्हाला या माध्यमातून न्याय मिळाला नाही तर यानंतरही सुद्धा आम्ही विधायक मार्गाने आपलं आंदोलन पुढे रेटणार आहोत. आणि या माध्यमातून यानंतरच्या 2 महिन्यानंतर होणाऱ्या ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकी आहेत या निवडणुकीवर पुन्हा आमचा बहिष्कार राहणार आहे. आणि त्याचबरोबर येता येता ज्या काही प्रकारामधून आम्हाला निषेध व्यक्त करता येईल तो निषेध व्यक्त करणार आहोत.